नमस्कार, आम्ही इथं पाट तयार करत आहोत. सर्वप्रथम प्रथम आम्ही एक फळी घेतली आहे. त्या फळीवर अडतीस सेंटीमीटरचे लांबी व अठ्ठेचाळीस सेंटीमीटर रुंदी घेतली आहे. त्यानंतर पाय पाटाचे पाय तयार करण्यासाठी आम्ही हे लाकूड घेतलं आहे.
इकडे चार सेंटीमीटर आणि इकडे चार सेंटीमीटर त्याचा मध्य काढून आम्ही त्याचा डिझाईन करून घेतले आहे.
डिझाईन करून घेतली आहे. केल्यानंतर आम्ही हे कापून डिझाईन तयार करतो. पाटाची डिझाईन करण्यासाठी आम्ही ही लाकडी पट्टी घेतली आहे. करवताच्या साहाय्याने आम्ही ती कापून घेत आहोत. त्यानंतर आम्ही आखल्यानंतर बघा पूर्णपणे असा पाट तयार होतो.
तर आम्ही अभियांत्रिकीमध्ये पाट, पळपोट, उलाटणे, वी, शोभेच्या वस्तू, स्टूल आणि शोभेच्या वस्तू ठेवण्यासाठी आम्ही हे स्टँड बनवलेले आहे.
नमस्कार, आमच्या विद्यालयाचे नाव श्री काळभैरव विद्यालय वर्णे. आमच्या विद्यालयामध्ये कौशल्य आधारित शिक्षण शिकवले जाते. त्यामध्ये अभियांत्रिकी असा एक विभाग आहे. अभियांत्रिकीमध्ये आम्ही लाकडी वस्तू तयार करण्यास शिकतो.
माझे नाव सोहम लक्ष्मण जाधव.
माझे नाव सोहम संतोष कुंभार.
अंशुमन विकास पवार.
माझे नाव पवन राजेश पवार.
माझे नाव अपर्णा प्रवीण काळंगे. आमच्या टीमचे नाव उद्योजक आमच्या टीमचे नाव उद्योजक असे आहे व आमच्या उपक्रमाचे नाव लाकडी वस्तू व भारताची ओळख असे आहे. मी तुम्हाला समस्या व उपाय सांगणार आहे. आजच्या काळात प्लॅस्टिक व मशीन मेड वस्तू जास्त प्रमाणात केल्या जातात, त्यामुळे प्रदूषण होत आहे. गावातील कलाकारांचे कौशल्यही नष्ट होत आहे. यावर उपाय म्हणून आम्ही लाकडासारख्या टिकाऊ व नैसर्गिक वस्तूपासून वस्तू तयार करतो, त्यामुळे प्रदूषणही कमी होते.
समाधान आहे. लोकल कौशल्याला प्रोत्साहने, पर्यायपूरक उत्पादन, हस्तनिर्मिती, दर्जेदार वस्तू, ग्रामीण ग्रामीण लोकांसाठी उपयुक्त, भारतीय कला प्लस आधुनिक वस्तू.
लाकूड गोळा केले, त्यावर माप व डिझाईन ठरवले. कापणे, जोडणे कापणे जोडणे व घासणे केली. नंतर नॉन ग्रामीण व वारली कलानुसार सजावट केली. नॉन टॉक्सिक पॉलिश किंवा ऑइल वापरले. प्रत्येक वस्तूला नाव, किंमत व पर्पज दिले.
धन्यवाद.